नमस्कार मैत्रिणी, Pushpa Parate या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज इथे बघा सुंदर अशा इथे कमी कापडमध्ये धडीच्या जे धडी आहे ती धडी कमी धडीमध्ये आणि कमी कापडमध्ये सुंदर अशा पफ स्लीव्स इथे शिवणार आहे. तर ते मी इथे कशा प्रकारे शिवणार आहे तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, स्किप न करता हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कमी कापडमध्ये सुंदर अशा फुगाबाही, सुंदर अशी फुगाबाही कशी तयार करायची तो ते इथे समजणार आहे. तर बघा इथे हा जो कापड आहे हा मी इथे बघा हा लाल कलरचा कापड आहे आणि इथे मी अस्तर पण लाल कलरचं घेतलेलं आहे. त्यानंतर धडी ही जांभळ्या कलरची असल्यामुळे मी धडीला जांभळ्या कलरचं अस्तर घेतलेलं आहे. आणि ही धडी बघा, ही जी धडी आहे इथे 12 इंचची धडी आहे आणि मला इथे 14 इंचची घ्यायची आहे. तर मी इथे बघा धडीला थोडे मी इथे पट्टी जॉईन करून घेणार आहे. तर इथे गळ्याची लांबी 14 इंच आणि रुंदी इथे 5 इंच आलेली आहे. त्यानंतर इथे बघा ही जी धडी आहे मी इथे धडीला छोटे छोटे दोन्ही साईडने मी इथे 1-1 इंचाची पट्टी अटॅच करून घेणार आहे. कारण आता ही जी बाह्या आहे ह्या मला इथे वन पीस ड्रेसला लावायची आहे आणि ह्या वन पीस ड्रेस मी इथे शिवणार आहे तो इथे एका साडीपासून इथे शिवणार आहे. तर इथे बघा त्यासाठी मी इथे आधी बाह्या तयार करून घेत आहे. तर इथे बघा ह्या ज्या बाह्या आहेत तर इथे थोडं धडी कमी पडत असल्यामुळे मी इथे 1-1 इंचाची धडी छोटी इथे जॉईन करून घेत आहे. त्यानंतर इथे बघा ही जी धडी आहे माझी मी जोडून घेतलेली आहे. आता याला बघा आता ही बरोबर 14 इंच आलेली आहे. आता इथे अस्तर मी इथे जोडून घेणार आहे. तर अस्तर मी धडीच्या सरळ साईडने अस्तर ठेवणार आहे आणि मग आपल्याला उलटी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे दोन्ही मी इथे धडीला इथे शिलाई करून घेत आहे. आणि इथे बघा आपल्याला इथे शिलाई समोरच्या साईडने करून घ्यायची आहे आणि तो मग आपल्याला कापड दुमट म्हणजे फोल्ड करायचा आहे आणि मग पुन्हा सरळ साईडने प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. आता ही प्रेस शिलाई झाल्यानंतर बघा ही जी धडीच्या पट्टी दोन तयार झालेले आहे. आणि बघा जर कमी कापड असेल आणि धडी पण कमी असेल तर अशा प्रकारे आपण पट्टे लावून धडी वाढवू शकतो आणि आपलं ब्लाऊज जे पफ स्लीवचं ब्लाऊज आहे ते इथे शिवू शकतो. तर इथे बघा इथे ही जी धडी आहे ती थोडी कमी होती आणि इथे मी म्हणून मी याला साईडला दोन साईडला पट्टी लावून घेतलेली आहे. तर बघा अशा ह्या दोन्ही धडी आपल्याला इथे अस्तर लावून तयार झालेले आहे. तर बघा ही जी धडी आहे ही बरोबर 5 इंचाची धडी आलेली आहे. आता मी इथे बघा ही धडी आपल्याला अर्धा इंच जे शिलाईमध्ये जाणार आहे तर ही 4.5 इंच ते 4.25 इंच ही धडी राहणार आहे. तर इथे बघा अशा प्रकारे बघा दोन्ही धड्या तयार झालेल्या आहे. आता इथे जो मी इथे पफ करणार आहे तर पफसाठी मी इथे बघा लांबीला मी इथे 20 इंच कापड घेतलेला आहे आणि रुंदीला मी इथे 8 इंच घेतलेला आहे. म्हणजे मला टोटल 10 इंचची बाही बनवायची आहे, 10 ते 11 10.5 इंचची. तर मी इथे 8 इंचचा जे पफ करायचे आहे त्याला 8 इंच घेतलेला आहे आणि अस्तरची जी बाही आहे ती मी इथे 7 इंच घेतलेली आहे. आता इथे बघा मी इथे 5 इंच अंतर सोडून घेतलेलं आहे दोन्ही साईडला आणि इथे मी बरोबर 5-5 इंच अंतर सोडून मधोमध इथे मी प्लेट्स करून घेत आहे. आता प्लेट्स हे आपल्याला दोन्ही साईडने सारख्याच करून घ्यायचे आहे. तर बघा इथे जी जो मोंढ्याचा भाग आहे थोडा इथे आपल्याला कमी करून घ्यायचा आहे, कारण की आपला मोंढ्याचा भाग हा मोठा असतो आणि मोठा असल्यामुळे मोंढ्याच्या साईडने थोडं आपल्याला इथे कापड कमी करायचा असतो. आता इथे का आपल्याला जास्त असायला पाहिजे यासाठी मी इथे थोडं कमी इथे फोल्ड प्लेट्स करत आहे. आता इथे बघा अशा प्रकारे बघा छानशा अशा इथे खूप साऱ्या अशा प्लेट्स तयार झालेल्या आहे आणि हा जो हा कापड आहे हा साडीचा कापड असल्यामुळे हा बघा इथे छानशा अशा प्लेट्स तयार झालेल्या आहे. बघा खूप साऱ्या अशा प्लेट्स आलेल्या आहे. आता इथे बघा आता इथे मी इथे जी उलट्या साईडने अस्तर लावून घेत आहे. आता हे अस्तर आपल्याला बघा अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि हे अस्तरची जी बाही आहे ती अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. आणि ही जी बाही आहे ती मी इथे पूर्ण शिलाई करून घेणार आहे, कारण की आता ही जी बाही आहे ही मी इथे उलट्या साईडने लावलेली आहे, त्यामुळे इथे पूर्ण राऊंडला आपल्याला ही जी बाही आहे ती पूर्ण जोडून घ्यायची आहे. आता ही बघा अशा प्रकारे मी इथे बघा ही बाही तयार करून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसरीसुद्धा बाही तयार करून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि बघा मी एक साईडचा मोंढा नंतर कट करून घेणार आहे. तर इथे बघा अशा प्रकारे ही बाही इथे बघा बाहीची ही इथे एक भाग तयार झालेला आहे. आता इथे बघा इथे मी जे धडी घेतलेली आहे ती धडी आपल्याला अटॅच करायची आहे. तर इथे मी मेन फॅब्रिकचा जो वरच्या साईडचा भाग आहे तिथे मी बघा हे धडीचा भाग आहे ते सरळ साईडने आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि इथे बघा ही जी धडी आहे ही उलट्या साईडने घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला तोच कापड पलटून आपल्याला बघा उलट्या साईडने सुद्धा जो अस्तर आपण लावलेला आहे ते अस्तर फोल्ड करून बरोबर मधोमध इथे शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा इथे अशा प्रकारे बघा इथे ही बाही इथे तयार होत आहे आणि इथे ही जी शिलाई आहे थोडं इथे अस्तर आपल्याला आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि वरून शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा मस्त अशी बाही इथे तयार झालेली आहे बघा. आणि ही बाही बघा बघा मस्त अशी बाही इथे तयार झालेली आहे आणि अशाच प्रकारे दुसरीसुद्धा बाही इथे शिवून घ्यायची आहे. तर बघा ह्याच्या बाहीची लांबी बघा इथे 11 इंच आलेली आहे. तर मला इथे 10.5 इंचाची बाही म्हणजे 10.5 इंच अंतर इंचची बाही करायची आहे. तर बघा बरोबर अर्धा इंच आपल्या शिलाईमध्ये जाणार आहे. तर बघा अशा प्रकारे ही बाही इथे तयार झालेली आहे. मस्त असा फुगा बाही मी तयार केली आहे. धन्यवाद.